या ठिकाणी दादा गायकवाड यांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कौतुक व्यक्त करतो. की आज इथं बाबासाहेबांचा विचार, तथागत गौतम बुद्धांचा विचार, फुले शाहू आंबेडकरांचा विचार घेऊन गेल्या अनेक वर्षापासून ते पुणे शहरामध्ये कार्य कार्यरत आहे. अनेक जे उपेक्षित आहेत, अनेक जे लोक औषधापासून उपचारापासून वंचित आहेत, अशा लोकांचं काम दादांनी अनेक माध्यमातून उभं केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं इथला जो शोषित आहे, इथला जो पीडित आहे, ज्याला उपचारासाठी पैसे नाही आहेत, असा जो वंचिताचा वंचित घटक आहे, त्यासाठी दादांनी अहोरात्र त्यांनी काम केलेलं आहे. त्यांचं काम पूर्ण पुणे शहराला माहीत आहे. आणि हे काम सगळं घेऊन इथल्या वंचितांसाठी दादांनी ज्या पद्धतीने आज इथं तथागत गौतम बुद्धांची मूर्ती स्थापन केली आणि तो जो विचार आहे की सर्वांना सामावून घ्यायचा, ह्या सगळ्यांना सामावून घ्यायच्या विचाराला दादा तुम्ही या आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या बरोबर एक घटक आहात आणि त्या घटकाचं अशा पद्धतीने काम असणं हे खरं अतिशय कौतुकास्पद आहे. आज तुम्ही जे पुढील कार्य करताय त्यामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या बरोबर आहोत. इथं थांबतो. जय भीम, जय शिवराय.